नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर बघा, आरोग्य सेवक 50%ची ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि न्यायालयाच्या निकालाची जे वाट बघत होते त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. ते आनंदाची बातमी म्हणजे मी कालच तुम्हाला व्हिडिओ रात्री 9-10 वाजता व्हिडिओ तयार केला होता आणि व्हिडिओमधून सांगितलं होतं की तुमची जे लिस्ट आहे म्हणजे तुमची जे केस आहे हे 7 तारखेला काय होणार आहे याचं फायनल जजमेंट येणार आहे. हा व्हिडिओ मी ऑलरेडी सांगितलंच होतं आणि तुम्हाला तिथं आवाहनसुद्धा केलं होतं, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, परंतु व्हिडिओला फार कमी लाईक करता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही. तर चला आता या जजमेंटमध्ये नेमकं न्यायालयानं काय सांगितलंय ते तुम्हाला मी सांगणार आहे. तरी सुरुवातीलाच आता काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि आता आपण पुढे सर्व माहिती बघू. त्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे तर न्यायालयाची केसची अपडेट नेमकी काय आहे, न्यायालयाचा निकाल जो आला आहे तो निकाल नेमका काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. सोबतच तुमची आरोग्य सेवक 50%ची अंतिम निवड यादी कधी लागणार आहे त्याविषयी सुद्धा तुम्हाला अपडेट देणार आहे. चला तर मग बघू आपण बघा, सुरुवातीला आपल्याला माहीतच असायला पाहिजे की हे आपली 14 नोव्हेंबर 2024ला काय झाली होती, केस फाईल झाली होती. केस फाईल झाल्यानंतर बऱ्याचशा हेअरिंग वगैरे झाल्या. जर तुम्ही बघितलं तर 27/11ला एक म्हणजे केसचा ऑर्डर आली होती. त्यानंतर 13 डिसेंबर 2024ला ऑर्डर आली होती, 18 डिसेंबर 2024ला ऑर्डर आली होती, त्यानंतर 9 जानेवारी 2025ला ऑर्डर आली होती, 24 जानेवारीला सुद्धा ऑर्डर आली होती. आणि हेअरिंग जर बघितले आपण तर वेगवेगळ्या हेअरिंग झाल्या होत्या. जसं की 27 नोव्हेंबरला झाली होती हेअरिंग, 18 डिसेंबरला हेअरिंग झाली होती, 9 जानेवारीला, 24 जानेवारी, 6 फेब्रुवारी 2025, त्यानंतर 7 तारीख जी आजची आहे, आज आपलं काय मिळालेलं आहे, आपल्याला जजमेंट आलेलं आहे. तर हे जजमेंट नेमकं काय आलेलं आहे तेच आपण सविस्तर बघणार आहे. तर हे जे कोर्ट असते म्हणजे आपलं जे खंडपीठ आहे त्या खंडपीठाची ओरिजिनल PDF थोड्याच वेळात अपलोड होणार आहे. त्यानंतर मी सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहे त्याविषयी, परंतु नेमकं जजमेंट काय आलेलं आहे ते आपण बघू आणि नंतर पुढची प्रक्रिया नेमकी काय असणार आहे जिल्हा परिषदची ते सुद्धा आपण बघू. बघा, आता जजमेंट आलेलं आहे की आरोग्य सेवक 50%ची कोर्ट केस जर अपडेट बघितली तर केस न्यायालयानं डिसमिस केलेली आहे. कारण की जे न्यायालयामध्ये केस टाकली होती की मेरिट बेसवरच विद्यार्थ्यांना ती केस काय केली आहे न्यायालयानं डिसमिस केलेली आहे. आणि 25,000 मुलांचा जॉईनिंगचा मार्ग काय झालेला आहे आता, सॉरी 2500 विद्यार्थ्यांचा जॉईनिंगचा मार्ग काय झालेला आहे, मोकळा झालेला आहे एकदम. मग आता हे नेमकी कसं जजमेंट आलेलं आहे, कसा निकाल लागणार आहे, तर बघा, जे फवारणीवाले आहेत, काय जे विद्यार्थी फवारणीवाले आहेत, फवारणीवाले प्लस तुम्हाला आता बघायला मिळतील मेरिटवाले, मेरिट प्लस फवारणी म्हणजे पहिले फवारणीवाल्यांच्या जागा सर्व भरल्या जातील, उरलेल्या जागा ह्या मेरिटवाल्यांना दिल्या जातील. अशा प्रकारचं हे जजमेंट काय झालेलं आहे, आपल्या जे उच्च न्यायालय, उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने म्हणजे सध्याचं संभाजीनगर खंडपीठाने काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. म्हणजे हे काय आहे, आनंदाची बातमी आहे. आता उरला प्रश्न तो म्हणजे जॉईनिंगचा. जॉईनिंग आता कुठपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळणार आहे? तर बघा, बऱ्याचशा अशा जिल्हा परिषद आहेत की त्यांचं काय झालेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. खूप अशा जिल्हा परिषदा आपल्याला माहीत आहेत की त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काही जिल्हा परिषदा अशा आहेत की त्यांचं DV अजून झालेलं नाही. तर ज्या जिल्हा परिषदेचं DV झालेला नाही त्या जिल्हा परिषदेला काय होणार आहे आता, त्या जिल्हा परिषदेमध्ये सुरुवातीला आता DV होणार आहे. DV झाल्यानंतर काय होणार आहे, DV झाल्यानंतर त्यांना त्या पद्धतीने निवड केली जाणार आहे. परंतु आता ज्या विद्यार्थ्यांची DV झालेली आहे त्या विद्यार्थ्यांचा मग काय, तर बघा, जिल्हा परिषद जे असेल आता त्या परिषदेला न्यायालयाकडून आता आदेश जाणार आहेत. आदेश गेल्यानंतर म्हणजे आज उद्या परवा या 2-3 दिवसामध्ये आदेश जातील. आदेश गेल्यानंतर जिल्हा परिषदा काय करणार आहेत, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी झाली आहे त्यांची अंतिम निवड यादी लावणार आहे. मग आता ही अंतिम निवड यादी कशी लावणार आहे, तर ओपनसाठी लावणार आहे सुरुवातीला. बघा, तर सुरुवातीला काय, तर सुरुवातीला जेही फवारणीवाले आहेत त्या फवारणीवाल्यांच्या सर्व जागा भरून घेतल्या जाणार आहेत. त्या भरून घेतल्यानंतर म्हणजे एकाच वेळेस ती निवड यादी लागणार आहे. त्यानंतर उर्वरित जागा असतील ते काय असणार आहेत, मेरिटवाल्यांच्या असणार आहेत. मग ते कॅटेगरी वाईज मेरिटवाल्यांच्या जागा त्यांना मिळणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला कदाचित लवकरात लवकर म्हणजे 15 ते 20 दिवसाच्या आत तुम्हाला नियुक्त्या मिळण्याचे चान्सेस आहेत, ज्या ज्या जिल्हा परिषदांचं काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केला नसेल तर तुमच्यासारखे कंजूस लोक या जगात कोणती नसतील, कारण की व्हिडिओची म्हणजे या केसबाबतची पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याचं काम आपण करत आहे. आणि शेवटी आज न्यायालयानं काय दिलेलं आहे, निकाल दिलेला आहे आणि न्यायालयाचा निकाल हा सर्वोपरी निकाल असते आणि यानुसारच काय असणार आहे, आता सर्व विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. म्हणून अजून पुढे तुमची निवड यादी विषयी असो किंवा पुढची प्रक्रिया असो, नियुक्तीपत्र वाटप असो, त्याविषयीची अपडेट तुम्हाला वेळेवर देण्यात येईलच. पण त्याकरता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, त्यानंतर बेल आयकॉनला दाबावं लागेल, म्हणजे तुम्हाला वेळेवर एकदम अपडेट मिळणार आहे. तर चला, जे कोर्टची जे PDF file येणार आहे निकालाची ऑर्डर संबंधित, ते PDF फाईलच्या संबंधित म्हणजे त्याचा पूर्ण एक सविस्तर व्हिडिओ मी संध्याकाळपर्यंत टाकणारच आहे. ऑर्डर आली म्हणजे ते सर्वची सर्व ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या जजमेंटमध्ये नेमकं काय काय सांगितलेलं आहे, कसं सांगितलेलं आहे, निवड कशी होईल, त्यानंतर कधीपर्यंत व्हायला पाहिजे, जे काही ऑर्डर असेल आपल्या माननीय न्यायालयाची ते संपूर्ण ऑर्डरचा व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळपर्यंत मे बी मिळू शकतो. म्हणून काय करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका यार. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.